आज मी Chalisgaonला व्हिजिट करतोय आणि Chalisgaonमध्ये येथे प्रशासकीय इमारतीमध्ये आपले जे स्ट्रॉंग रूम आहे ते स्ट्रॉंग रूमची देखील पाहणी केली आणि जे मतमोजणी कक्ष आहे दोन्हीची पाहणी करण्यात आलेली आहे. स्ट्रॉंग रूममध्ये अगदी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. उमेदवारांचे प्रतिनिधी देखील इथे उपस्थित असता असतात आणि त्यांना बाहेर एक सी सी टी व्हीचे पूर्ण फुटेज दाखवण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यांना दरवाजा दिसेल अशा प्रकारची त्यांच्या बसण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मतमोजणी कक्षामध्ये देखील उमेदवारांसाठी आणि पूर्ण मतमोजणीमध्ये टपाली मतपत्रिका आणि ई व्ही एमची मतमोजणी या दोन्ही मतमोजणीसाठी योग्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. पत्रकारांसाठी आणि मीडिया कक्षासाठी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी फ्रिस्किंग पासून ते आतमधल्या पूर्ण प्रक्रियेपर्यंत सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही मतदानाची आणि मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती अगदी योग्य रीतीने पार पडण्यासाठी पूर्ण तयारी झालेली दिसून येते. पूर्ण मतमोजणीसाठी आवश्यक असणारा जो स्टाफ आहे त्याचं देखील मतमोजणीच्या बाबतचं पूर्ण ट्रेनिंग हे घेण्यात आलेलं आहे आणि उर्वरित जे सेकंड ट्रेनिंग आहे ते देखील आता उद्यापर्यंत ते कंप्लीट करण्याची व्यवस्था करण्यात आली
तर जिल्ह्यामध्ये एकूण ज्या निवडणुका पार पडल्या होत्या त्या सोळा होत्या.
आहे.
एकूण त्या ठिकाणी चौदा नगर परिषद होत्या आणि दोन नगरपंचायत होत्या. तर आता त्या सोळा निवडणुका त्या ठिकाणी पार पडलेल्या आहेत.
हम्म.
त्या सर्वच याची मतदान मोजणी जी आहे ती एकवीस डिसेंबरला होणार आहे.
हम्म.
प्रशासनाची जिल्हाभरात तयारी कशी झालेली आहे?
हम्म. आपल्याकडे टोटल अठरा ठिकाणी मतदान झालं होतं आणि वीस तारखेला देखील आपल्याकडे सहा नगर परिषदांमध्ये नऊ जागांसाठी मतदान होऊ घातलेलं आहे. त्याची देखील अगदी व्यवस्थित तयारी करण्यात आलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने आत्ताच थोड्या वेळापूर्वी नाशिक विभागाचा देखील आढावा आत्ताच पूर्ण केला आणि त्याबाबत पूर्ण इन्स्ट्रक्शन्स ज्या आहेत त्या आपण आर ओ ए आर ओ यांना देखील दिलेल्या आहेत. आणि मतदानासाठीची जी काही तयारी आहे, मतदान केंद्रावरची जी पूर्ण व्यवस्था आहे आणि तिथे पोलिंग पार्टीचे जे जाणं आहे त्याचे डिस्पॅच सेंटर्स असतील, रिसिव्हिंग सेंटर्स असतील, स्ट्रॉंग रूम्स असतील, याबाबतची देखील पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासनासोबत शंभर टक्के कॉर्डिनेशनमध्ये ही पूर्ण प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती देखील पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि वीस तारखेचं जे मतदान आहे आणि एकवीस तारखेची जी संपूर्ण जिल्ह्यामधली मतमोजणी आहे यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, जिल्ह्यातील जे अवैध वाळू उत्खनन आहे ते त्या ठिकाणी वाढत चाललेलं आहे. त्या ठिकाणचं भडगाव शेजारचं जे गाव आहे कोटली, त्या ठिकाणी असेल किंवा Chalisgaon तालुक्यातील गिरणाच्या नदीपात्रातून असेल, बेसुमार वाळूचा उपसा होतो, मात्र कारवाई होत नाही अशी वारंवार त्या ठिकाणी तक्रार केली जाते.
हम्म. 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 या सगळ्या ठिकाणी कारवाई करण्यात येत आहे. यासाठी आपण पथकांची ऑलरेडी नेमणूक करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तरावरून देखील पथक नेमलेलं आहे आणि आतापर्यंत या वर्षामध्ये आपण चारशे पेक्षा जास्त कारवाई केलेल्या आहेत. त्या जर कारवायांची संख्या बघितली तर ती कुठल्याही जिल्ह्यांपेक्षा देखील ह्या जिल्ह्यामध्ये कारवाई जास्त झालेली आपल्याला दिसून येईल आणि ती मोठ्या प्रमाणावरती कारवाई करण्यात येत आहे. यासाठी आपले अधिकारी असतील आणि पूर्ण तलाठी आणि पटवाऱ्यांपर्यंत देखील सर्व स्टाफ आपण यामध्ये कारवाई करत असताना आपल्याला दिसून येईल आणि यानंतर देखील आम्हाला ज्या काही तक्रारी प्राप्त होतील त्या ठिकाणी देखील कारवाई आम्ही करू.
तर परंतु आपण म्हणताय की कारवाई केली जाते तरी देखील उपसा जो आहे तो चालूच असतो, मग काही कठोर पाऊल उचलले जाणार आहे?
तक्रारी करून सुद्धा तक्रारीचं निवारण होत नाही.
यामागे आपण काय?
ज्या तक्रारी येतात त्याबाबत माझ्यापर्यंत ज्या तक्रारी पोहोचलेल्या आहेत त्या त्यापर्यंत देखील आपण पथक पाठवून कारवाई केलेली आहे. मी तेच सांगतोय आपल्याला की चारशे पेक्षा जास्त कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि जवळपास आपल्याकडे सहाशेच्या आसपास गाड्या ह्या आपल्याला आता आपल्याकडे बंदिस्त स्वरूपामध्ये आपल्याकडे आहेत, त्यांचा देखील आपल्याला लिलाव करायचा आहे. अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे आणि इतरही विभागांकडून म्हणजे पोलीस प्रशासन आणि आर टी ओ विभागाकडून देखील या कारवाईमध्ये समन्वय साधण्यासाठी त्यांच्या विभागासोबत देखील बैठक घेण्यात आलेली आहे आणि इथून पुढे देखील आम्हाला ज्या तक्रारी प्राप्त होतील त्याच्यामध्ये.